विठ्ठल केसरी कातरगडाव गडावकरांच भव्य दिव मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली सुंदर गाड्या धावत आहेत सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत झालोय कुणाच्या रशी मी पहिल्या क्रमांकाचा मान आहे कोण सेमीला पात्र अतिशय सुंदर आणि पारन फिटल हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या फाइनल ला नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान एकदा जरी प्ले द्या स्क्रीनवर एकदा रिप्ले प्ले द्या कसा पडतोय पहलवान Ah, ah. सुंदर आणि शिस्त बद्ध मैदान संपन्न झालं पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला अठ्ठावन्न गट पळाले आठ सेम्याने आता फायनलचा फेरा सुंदर असा चा मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून काम पाहिलं